चेहरे आनंदी दिसत आहेत, काय सांगाल?
गेले दोन वर्ष मोहिते पाटील कुटुंबियाचं भरपूर सहकार्य या श्रीपूर म्हाळुंगच्या व्यापाऱ्यांना होत आहे आणि दादासाहेबांची शिकवणच आहे की सगळ्यांच्या पाठीशी उभे राहावा. आणि यावर्षी भैयासाहेबांनी प्रशासनाला प्रशासनाला सांगितलं की व्यापाऱ्यांचा काय त्रास होत नसेल तर त्यांना सहकार्य करा. दादा भैयासाहेबांच्या एका फोनवर प्रशासनाने त्याची दखल घेतली आणि सर्व व्यापारी मंडळांनी त्यांना सहकार्य पण केलेलं आहे. त्यामुळे ह्यावर्षी जैसे थे आमची दुकानं आहे अशी राहिलेली आहेत ह्यावर्षी. त्यामुळे आम्ही मोहिते पाटील कुटुंबियाचं मनापासून आभार मानतो.
काय सांगाल, आज ही व्यापार लाईन या ठिकाणी काढण्याच्या नोटिसा होत्या, परंतु आज या ठिकाणी आहे जैसे ते ही व्यापार लाईन राहिलेली आहे आणि या व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून येतोय.
गेली पाच वर्षापासून पालखी यायच्या अगोदर चार आठ दिवस अगोदर नोटीस यायच्या, प्रत्येक व्यापारी संभ्रमात असायचा की आपण आता आपलं काय होणार, कसं काय होणार. तर गेल्या दोन वर्षापासून सगळे व्यापारी, गोरगरीब, टपरीधारक सगळे आम्ही एकत्र आलो आणि भैयासाहेबांना सगळ्या व्यापाऱ्यांनी एका जीवानं जाऊन विनंती केली की साहेब, ह्या कॅनलच्या कडेला एक पन्नास ते साठ लोकांचं कुटुंब आहे आणि हे पालखीच्या तुकाराम महाराजांच्या पालखीच्या दोन दिवस अगोदर सगळं काढलं जातं आणि परत आणखी तिथं ते दुकानदारी मांडली जाते. तर आमची व्यापाऱ्यांची एकच विनंती आहे साहेब की तुम्ही जसं सांगाल त्या पद्धतीनं आम्ही प्रशासनाला सहकार्य करू आणि दोन दिवस पालखी तुकाराम महाराजांची जाव जाईपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा पालखीला व दिंडीतील येणाऱ्या वारकरी भाविकांना आमच्या व्यापाऱ्याकडून कुठलाही त्रास होणार नाही अशी आम्ही भैयासाहेबांना गेल्या दोन वर्षापूर्वी विनंती केली. तेव्हापासून ह्या पन्नास व्यापाऱ्यांचं कुटुंब अगदी आदरणीय भैयासाहेबांच्या आशीर्वादानं प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये अगदी आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आणि आमचं दैवत, आमच्या पन्नास व्यापाऱ्यांचं दैवत म्हणजे आदरणीय खासदार धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील हेच आमच्यासाठी देव माणूस ह्या हे आम्ही व्यापारी मानू शकतो.
उद्या ज्याला संत तुकाराम महाराज पा महाराजांची पालखी या ठिकाणी येत आहे, तर उद्या व्यापार लाईन चालू राहणार आहे का बंद असणार आहे?
संत तुकाराम महाराजांची पालखी उद्या ज्याला येणार आहे आणि व्यापाऱ्यांची दुकान गोरगरिबांनी माल वगैरे भरलेला असतो आणि तुकाराम महाराजांच्या पालखीला व वारकरी बंधूंना कुठल्याही गोष्टीचा त्रास न होता याची आम्ही सगळे वारकरी मिळून दक्षता घेऊन सर्व वारकरी भाविकांचं स्वागत पण करणार आहे. आणि आमचं रोजीरोटी जो प्रपंच आहे आदरणीय भैयासाहेबांच्या एका शब्दावर जे कुटुंब सगळ्यांचं अगदी आनंदित वातावरण झालेलं आहे पन्नास कुटुंबांचं, तर हे आम्ही सगळे मिळून भैयांच्या शब्दांचा व प्रशासनाच्या शब्दाचा मान ठेवून आम्ही स सर्व व्यापारी व्यवस्थित शांततेच्या मार्गाने स सगळेजण व्यापार करू आणि कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण रस्त्यावर येणार नाही आणि कुठल्याही भाविकाला त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन आम्ही सगळेजण अगदी व्यवस्थित हा सोहळा मिळून.
भैयासाहेबांच्या सहकार्याने राहिली जाईल. हां, भैयासाहेबांनी आम्हाला अ, मदत केली. दोन तीन वर्ष झालं, अ, म्हणजे लाईन पहिली सारखी निघायची, त्रास व्हायचा आम्हाला लाईन काढायला टाकायला, तेवढाच खर्च व्हायचा, पण आमची दखल कोणच घेत नव्हतं. पण भैयासाहेबांनी आम्हाला सहकार्य केलं. आज तीन वर्ष झालं आमची लाईन राहिली, आमचा नुकसान होत नाही, काय होत नाही. आणि आम्ही पण सहकार्य करतो. पहिल्यापेक्षा दुकानं भरपूर महाग घेतलीत, आता पालखीला बी काय अडचण होत नाही. आमच्या परीनं आम्ही भरपूर सहकार्य केलेलं आहे आणि भैया साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखाली आम्ही चाललो व्यवस्थित सध्या.
हे सारखं का काढण्यानं ह्यानं नुकसान होत होतं का आपलं?
भरपूर नुकसान होत होतं, भरपूर म्हणजे काढायलाच खर्च जास्त आहे आणि परत टाकायला त्याच्यापेक्षा दुप्पट खर्च आहे आणि सगळं सामान तुटत होतं ना. आणि अर्धा दिवस दहा पंधरा दिवस व्य- व्यर्थ जायचा, वेळ जायचा, अं, माल सगळा धंदा बंद राहायचा, त्याचं वेगळंच नुकसान असायचं. पण हे जे कुणालाच काय किव येत नव्हती आणि कुणालाच काय दखल वाटत नव्हती. भैया साहेबांनी त्याचं भरपूर सहकार्य केलं आम्हाला. मग त्यांना कळलं की बाबा क- ख गोरगरीब लोकांचं दुःख काय आहे, त्यांना बाबा व्यापाऱ्यांच्या अडचणी काय आहे त्या, मग त्यांचं नुकसान होऊ नये त्यांनी सहकार्य करून थांबवलेलं आहे व्यवस्थित.
कुठं आहे दुकान आपलं?
आपलं दुकान तिथं फ्रेंड दालचा राईस म्हणून आहे.
दालचा राईस म्हणून.
हो.
अ, आता मा आपले अ, संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी येत आहे, तर अ, या राह लाईनची या ठिकाणी आता काढायचं तुम्हाला नोटिसा मिळाल्या होत्या, तर ते न- आज अ, राहिलेले आहे दुकान सगळे, काय सांगाल त्याबद्दल?
हो, येते की जर हो, येस. हो. आपले खासदार धैर्यशील मोहिते व या पाटील यांच्यामुळे ही सगळं लाईन जी दिसते आता सगळ्यांच्या तोंडावर जे तुम्हाला हसू दिसतंय ते फक्त त्यांच्या एका शब्दामुळे दिसतंय. त्यांचे आता भरपूर म्हणजे मोठे योगदान आहे या लाईनला व्यवस्थित, म्हणजे त्यांच्या तो व्यापाऱ्याच्या तोंडावर जे हसू दिसतंय ते आज त्यांच्यामुळेच आहे.
धैर्यशील भाई,
दहाशे रुपये.
धन्यवाद.